सगळे पाहतात राष्ट्रप्रथम न्यूज. सध्या आम्ही कारगिलच्या परिसरात उपस्थित आहोत. तुम्ही बघू शकतात इकडे प्रत्येक पक्षांचा मंडप आवरण्यात आलेला आहे. तसंच इकडचे जे पण मतदार आहे ते सकाळी 7 वाजतापासून मतदान करायला निघालेले आहे. आता भरपूर मात्राने मतदान होत आहे, पण बघण्याचं कारण हे आहे, आमच्याबरोबर उपस्थित मान्यवर आहे, बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ता आहे आणि त्यांचा एक आरोप आहे का त्यांच्या जे यादीमध्ये नाव होतं ते नावच गायब झालेलं आहे. असे लाखो मतदारांचे नाव यादीमधून गायब झालेलं आहे. तर आम्ही ते थेट त्यांच्याकडनं चर्चा करणार आहोत. काय सांगणार सर, लोकांचा आरोप आहे का आता त्यांचं नाव होतं एवढे वर्षापासून ते मतदान करायचं, पण यावेळी त्यांचं नावच नाहीये.
लोकशाहीचं सर्वात महत्त्वाचं जे भाग आहे तो मतदान आहे आणि दरवर्षी येणारं आपलं मतदान आहे आणि त्या मतदानाच्या मध्ये यादी ही करेक्ट असणं हे फार महत्त्वाचं आहे. तर आपली जी काय प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये यादी जी पूर्णपणे बरोबर नसल्यामुळे आपण लोकशाहीसाठी जे मतदान करतोय ते बरोबर आहे का इथून सुरुवात होते. जवळजवळ याद्या ह्या एवढ्या सदोष आहेत तर खरोखर निवडणूक आयोगाने यामध्ये सिरियसली लक्ष घातलं पाहिजे. स्थानिक सर्व पक्षाच्या लोकांना, जे काही स्थानिक तिथे राहणारे सर्व पक्षाच्या लोकांना एकत्र घेतलं पाहिजे. जिथे काही स्थानिक लोकांची मदत घेऊन या याद्या व्यवस्थित केल्या पाहिजेत. कारण 95% याद्यांमध्ये करेक्ट व्यवस्थित असणं आणि 4-5% एरर असणं हे आपण ग्राह्य धरू. पण आता सदोष याद्या या जवळजवळ 45% झालेल्या आहेत, तर त्यात मतदान किती प्रयत्न केलं तरी 40% वरती होऊ शकत नाही. तर ही जर अवस्था आहे, मतदारांमध्ये उत्साह आहे, लोकांमध्ये ह्या आपल्या मतदानाच्यासाठी येणारे उत्सव समजून लोक बाहेर पडत आहेत, पण त्यांचा गोंधळ हा याद्यांनी केलेला आहे. तर परत पुन्हा एकदा निवडणूक आयोगाकडे विनंती आहे की स्थानिक लोकांचा सहभाग घेतल्याशिवाय तुम्हाला ह्या याद्या करेक्ट करता येणार नाही आणि त्या ह्या नक्कीच सहभाग घ्या. आमचे कार्यकर्तेही सहकार्य करतील याची तुम्हाला मी ग्वाही देतो.
आमच्याबरोबर इकडचे स्थानिक कार्यकर्ता मनीष राऊत पण उपस्थित आहे. काय सांगणार मनीष राऊतजी, जसं तेंडुलकर साहेबांनी सांगितलं का यादीमध्ये निवडणूक आयोगाचं काम आहे, पण सध्याची परिस्थितीला होऊ शकत नाही. पण जे मतदान करायचं सकाळपासून त्यांनी आजचा पूर्ण दिवस सुट्टी घेतला आहे, कारण की मतदान हा महत्त्वाचा असतो, मोल असतो, पण त्यांचं नावच नाही आहे कुठे ना, त्यांच्या मनात दुःख होतं. आणि तुमचा उमेदवार जे लीडनी किती जिंकून येणार त्या यादीमध्ये काय बोलणार?
बघा, सर्वप्रथम तर जी नावं डिलीट झालेली आहेत यादीमधून 1,09,000 एवढी नावं यादीमधनं गायब झालेली आहेत, काही डिलीट झालेली आहेत. समजा नवऱ्याचं नाव आहे तर बायकोचं नाही आहे, मुलांचं आहे, सगळ्यांचं आहे तर नावं नाहीत. तर जी 1,09,000 जी मतं ही डिलीट सरकारकडून चूक आहे का जाणून बुजून केलेलं आहे, हे किती जरी ह्यांनी आटापिटा केला आणि ही हाय लेवलची सेटिंग आहे तरी आमचा राजेश पाटील उमेदवार हा 1.5 ते 2 लाखच्या लीडनी निवडून येणार, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
पण आता जिकडे जिकडे असं बोललं जातं बहुजन विकास आघाडी गड आहे, त्या ठिकाणी जास्त करून नावं यादीमधून गायब आहे.
हा तो घोळ केलेला आहे फार मोठ्या प्रमाणात, हा लोकशाहीची हत्या आहे.
नावाचा जो घोळ करणं ही लोकशाहीची हत्या आहे आणि खरंच काही दिवसांनी मला वाटते लोक रस्त्यावर उतरतील. लोकशाहीची हत्या झालेली आहे. नावं 1 लाख डिलीट म्हणजे.
काय सांगा, तापा ऊनचा तापा आहे आणि तरी पण लोक मदत करायला बाहेर पडते, पण त्यांना आता त्यांचे नावं नाही दिसले तर ते उदास होऊन निराश होऊन परत घरी परत आहे. त्यांना काय सांगणार आपल्याकडनं?
मी त्यांना इतकंच सांगेन का जी 1,09,000 नावं ही डिलीट झाल्या आहेत किंवा गहाळ झालेल्या आहेत, त्यांनी एकत्र येऊन आमच्या बहुजन विकास आघाडीतर्फे आम्ही त्यांच्यासाठी फाईट देऊ, आम्ही फाईट देऊ आणि त्यांची नावं यादीत आलीच पाहिजे. याच्यासाठी झटण्यासाठी बहुजन विकास आघाडीचा एक एक कार्यकर्ता सक्रिय आहे.
काय सांगणार, जे 1,09,000 मतांचा जो गाळ झालेला आहे त्यावरती काय सांगणार आपण?
साहेबांनी पहिला तर जे भाष्य केलं ते खूप चुकीचं आहे. 7 वेळा आमचे लोकप्रिय हितेंद्र ठाकूर हे 7 वेळा निवडून आलेले आहेत. मला नाही वाटत त्यांच्या इतके सिनियर जास्त कोण असतील, एक 50च असतील, पण ते सिनियर आहेत आणि त्यांनी भाष्य करणं हे चुकीचं आहे. आणि त्यांनी जो शब्द वापरला भाषणामध्ये का वसई विरार को उधर ही लिपट लेंगे, तर ते आज नागरिकांच्या सुद्धा लक्षात आलंय ना आमच्या पण. लिपट लेंगे म्हणजे त्यांनी ह्याप्रमाणे यादीमधून 1,09,000 जी नावं गहाळ केली ह्याप्रमाणे त्यांनी लिपटवलेलं आहे. ही लोकशाहीची हत्या आहे.
म्हणजे डायरेक्ट थेट आवर तुम्ही बीजेपी भारतीय जनता पार्टीवर करता.
हो, सरकारवर आमचा आरोप आहे, ही लोकशाहीची हत्या आहे.
राऊत आणि तेंडुलकर साहेब जे बहुजन विकास आघाडीचे सक्रिय कार्यकर्ते मानले जातात, पण सध्याची परिस्थिती अशी आहे का यांच्या जे ज्यांचे ज्यांचे लोकांचे नावच नाही यादीमध्ये ते त्यांचं काय, त्यांना एवढे सकाळपासून ते सकाळ निघालेले मदत करायला एक उत्सुकता होती, पण आता ते नावं नसताना त्यांना मनात कुठे निराशा दिसत आहे आणि निवडणूक आयोगाला ह्याच्यावरती लक्ष घालण्याचं गरज आहे. आता बघण्यासारखं असेल का काय होणार आहे पुढचा परिणाम आणि कोण किती मतांनी विजय होणार आहे. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन ठाकूर के साथ, विरार.